नमस्कार मित्रांनो, शिवसेना मनसे युतीची चर्चा. आता राज ठाकरे यांनी बोलवली एक महत्त्वाची बैठक. काय आहे ही महत्त्वाची बैठक आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti चॅनल. शिवसेना मनसेच्या युतीची चर्चा सुरू असतानाच आज मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी पक्षाच्या उपाध्यक्षाची बैठक बोलवली आहे. मुंबईतील शिवतीर्थ इथे ही बैठक पार पडेल. त्यामुळे राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना कोणता संदेश देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. शुक्रवारी उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या मनात जे आहेत तेच होणार, आता संकेत देणार नाहीत, थोड्या दिवसात बातमीच देतो असं थेट विधानही केलं होतं. शिवसैनिकांच्या मनात कोणताही संभ्रम नाहीत, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनातही कोणतं संभ्रम नाहीत असं ते म्हणाले होते. त्यानंतर मनसेची ही बैठक होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसे शिवसेनेच्या युतीबाबत सकारात्मक विधाने येत आहेत. त्यात अनेकांचे सूचक वक्तव्यही समोर आले आहेत, पण त्यावर थेट चर्चा होत नाहीत. त्यामुळे राज ठाकरे यांच्या बैठकीत काय निर्णय होतो हे महत्त्वाचं आहे. काल उद्धव ठाकरे यांनी युती संबंधित जे बारकावे असतील त्यावर आम्ही काय करायचे ते पाहू असंही ते म्हणाले. या विधानावर मनसे नेते अविनाश देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिली. ज्यावेळी आमच्याकडे युतीचा ठोस प्रस्ताव येईल त्यावेळी त्यावर राज ठाकरे निर्णय घेतील असं संदीप देशपांडे यांनी सांगितले. तर संदीप देशपांडे यांनी सांगितले की ते काय बातमी देणार याची वाट पाहू. तर दोन दिवसापूर्वी मनसेचे युवा नेते अमित ठाकरे यांनी दोन्ही भाऊ एकत्र आले तर मला काही प्रॉब्लेम नाही, मात्र त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा, दोघांकडे एकमेकांचा नंबर आहे, आम्ही बोलून काही फरक पडणार नाही, दोन्ही भावांनी एकत्र यावे हे त्यांनी ठरावे, राज ठाकरे यांची इच्छा असेल तर ती माझी इच्छा, पुढाकार कोणी घ्यावा हे त्यांनी ठरावं, आम्ही बोलून काही उपयोग नाहीत असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर शुक्रवारी खासदार संजय राऊत यांनी दोघांचे फोन झालेले असेल असे संकेत दिले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांचे विधान आले. त्यामुळे राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांचा फोन झाल्याची चर्चाही सुरू झाली. त्यानंतर राज ठाकरे यांनी आज बैठक बोलवली आहे. आता त्याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.